नासिक जिल्हा मराठी पत्रकार संघाने विविध मागण्यांकरिता जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन दिले. पत्रकार संरक्षण कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. जिल्हा माहिती कार्यालयातून सर्व पत्रकारांना माहिती देण्यात यावी. या ठिकाणी फक्त राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील दैनिकांना आणि वृत्तवाहिन्यांना प्राधान्य दिले जाते. असे न करता स्थानिक पत्रकार व वृत्तवाहिन्यांनाही प्राधान्य देण्यात यावे. शासकीय कार्यक्रम, महत्त्वाच्या व्यक्तींचे दौरे, पंतप्रधान, मुख्यमंत्री व इतर महत्त्वाच्या व्यक्तींच्या कार्यक्रम प्रसंगी पासेसची व्यवस्था स्थानिक पत्रकारांना आणि वृत्तवाहिन्यांना मिळावी अशी मागणी करण्यात आली. नाशिक येथे पत्रकार भवन निर्माण करण्याकरिता जागा उपलब्ध करून देण्यात यावी. I N I या संस्थेची वेबसाईट सुरळीत करण्यात यावी. दैनिक वृत्तपत्रांप्रमाणेच साप्ताहिक वृत्तपत्र आणि स्थानिक वृत्तवाहिन्यांना ही जाहिरात देण्यात यावी. सध्या डिजिटल युगाचा जमाना असल्याकारणाने वेब पोर्टल चालू करून डिजिटल न्यूज चॅनलची नोंदणी करण्यात यावी अशा स्वरूपाचे निवेदन देण्यात आले. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यावर प्रतिबंध घालण्यात यावा. पत्रकार कायद्याची अंमलबजावणी कठोरपणे करण्यात यावी. राष्ट्रीय व राज्यस्तरावरील पत्रकार आणि वृत्तवाहिन्यांप्रमाणे स्थानिक पत्रकार व वृत्तवाहिन्यांना प्राधान्य देण्यात यावे अशा स्वरूपाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी नासिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, स्थानिक वृत्तवाहिन्यांचे संचालक व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक शेखर फडताळे, नासिक समाचार ब्युरो, नाशिक.